काही काही खरं नाही झालं. अरे बापरे, मनीषाला होश आला. मनीषाला समजलं बाळ नाही राहिलं म्हणून, म्हणून रडून राहिली मनीषा. मनीषा, संदीप, हे कसं झालं संदीप? मनीषा, तू शांत व्हाय, एकदम शांत व्हाय. तुझी आधीच तब्येत खराब आहे, रडू रडू अजून तब्येत खराब करशील मनीषा तू. चुप बस एकदम. संदीप, मी काय करू संदीप, काय करू आता? मनीषा, आता तू काहीच नको करू. तू ज्यावेळेस गेली त्यावेळेस सांगितलं का तू मी चालली म्हणून? नाही संदीप, नाही सांगितलं संदीप. आता अजून त्रास करून घेऊ नको तू. डॉक्टरनं सांगितलं तुला अजिबात टेन्शन द्यायचं नाही म्हणून. बस तिथं आराम कर तू. संदीप, तुम्ही माझी किती काळजी घेता संदीप. माझं असं झालं संदीप, मी गेली नसती असं झालं नसतं संदीप. जे झालं ते झालं मनीषा. आता आता तोच विचार करू नको तू, आराम कर तू. नाही आरामाला मन लागत माझं, आरामाला मन नाही लागत तिचं. मग कामं करणं घरातले किती आवरलं. मनीषा जाऊ नको, मनीषा जाऊ नको, शेवटी मला त्यासोबत यायला लागलं मनीषा. आई, मला माहित आहे का असं होते म्हणून? तुला काही गरज होती का मग? ज्याचा तो पायात बशीन. घरातले कामं टाकून चालली तू तिच्या नांदी लागायसाठी. तुला घरात म्हटलं ना मनीषा जाऊ नको, मनीषा जाऊ नको, ऐकलं का मनीषा तू? घे आता सगळ्या घरातला सुख चैन छिनून घेतलं ते. पोरीचं लग्न जुळलं, किती खुशीचा माहोल घरात. आजी आबा होणार होतो आम्ही, ते तिने पुढे ठेवलं नाही. आई, तुला म्हटलं ना मनीषाला होशा लागेल, तू तिच्यासोबत बोलू नको म्हणून. कोण ऐकत नाहीस तू? तूच बोल ना त्या बायकोसोबत. बोल बोल, तूच बोल, आम्ही बोलत नाही. बोलायच्या लायकीचीच नाही राहिली ते आता. मनीषा चुप राह तू, रडू नको. तब्येत खराब झाली की डॉक्टरला आणणार नाही मनीषा, लक्षात ठेव तू. नाही संदीप, कोणाला आणू नका संदीप, मरू दे संदीप मला, मी त्याच लायकची आहे संदीप. हाव, तू त्याच लायकची आहेस, काही काळजी घेऊ नको संदीप तिची. आता ऐकत नाही ते, स्वतःला फार हुशार समजते. बहिणीसाठी तिने स्वतःचा सत्यानाश करून टाकला. आई आई, काही आई आई ताई ताई करू नको मला आता. जाणार त्या बहिणीला सांगायसाठी. पाय म्हणा काय केलं मी त्याबद्दल. आई ऐकतच नाही आई, किती काही सांगायले. मनीषा तू आराम कर, होय लवकर बेडवर. ऐकत जा मनीषा, तू आराम कर लवकर. संदीप आता काय करू मी आराम करून? आता माझं बाळच नाही राहिलं संदीप. मनीषा तू जास्त बोलू नको ना, तब्येत चांगली राहते ना तुझी? चल मी आराम करायला. संदीप तुम्ही ड्युटीवर चालले असाल ना संदीप, मी स्वयंपाक करून देतो ना, काही गरज नाही स्वयंपाक करायची, बाहेर नाश्ता करतो मी. मनीषा तू आराम कर, मी येतो ड्युटीवरून आणि लवकर येतो मी सुट्टी घेऊन. नाही संदीप, काही येऊ नका तुम्ही आता, काही येऊ नका संदीप. तुमच्या विचारानं तुम्हाला वाटेन तसं करा संदीप, मी लय चुकी केली संदीप. मनीषा बाहेर गेली नसती, सगळा धिंगाणा करून टाकला मनीषानं. काहीच आवश्यकता नव्हती मनीषाला बाहेर जायची. गेली म्हणतो ना. राणी, अक्षय कुठे गेला रे अक्षय? कोण?
काकू, काय म्हणता काकू? कोणा तुम्ही? मी काही ओळखलं नाही. राणीला आवाज देतो ना. त्या राणीनं माझ्या घरचा सत्यानाश करून टाकला अक्षय. माया सुनीसंग भांडणं केले, माया सुनीला लुटून दिलं. माया सुनीचं बाळ आहे. काय सांगू तुला आता मी? काकू, काय सांगू राहिले तुम्ही? थांबा थांबा. राणी, इकडे ये. राणी, राणी आली आली. काकू, हे तर मला माहितच नाही. कोण केले भांडणं? राणी ना? नाही नाही, माझी बायको तशी नाही आहे. तुझी बायको कशी आहे मला विचार ना तू. माझी बायको तशी नाही आहे.
अक्षय, काय झालं? कोण आहे?
राणी, हे काकू काय सांगू राहिले? तू म्हणते यांच्या बाळाले काय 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 झालं? राणी, सफा सफा सांग मला काय झालं तर.
अक्षय, मला नाही माहित काय झालं. तुम्ही आवाज दिला मला. ह्या कोण आहेत?
का मला म्हणते ह्या कोण आहेत? आ, सगळे गुण करणारी तू. काकू, तुम्ही ओळखता का राणीले? चांगल्या पद्धतीनं ओळखतो इले मी. चाटा देणारी एक नंबरची वस्ताद बाई आहे हे. अक्षय, तुला फसवलंही ना, कमी समजू नको इले तू. राणी, हे काकू काय म्हणून राहिले?
अक्षय, तुम्ही घरात चला बरं. आजकाल अशा बाया गल्लोगल्ली फिरत राहतात. याचं चांगलं चालू आहे काय त्याचा धिंगाणा करू दे, त्याचं चांगलं चालू आहे काय त्याचा सत्यानाश करू दे. अक्षय, चला तुम्ही घरात चला.
पाय किती हरामखोर आहे, नवऱ्याला फसवून राहिली. अक्षय, त्या राजासोबत आहे रे हे, त्याच्याशी लग्न करायला निघाली ही आता. तुला काहीच माहित नाही. काकू, आता तुमचं जास्तच झालं. राणी म्हणते ते खरोखर आहे. माई बायको कधीच कोणासोबत बोलत नाही आणि तुम्ही तिच्यावर आरोप करून राहिल्या. चांगलं केलं तिनं तुमच्या सुनीले मारलं तर. जा काम करा आपलं. राणी, चल राणी घरात. तू म्हणतात शेवटी तेच बरोबर आहे.
मी तर म्हटलं अक्षय तुम्हाला, लोक काही बरे नाहीत जमान्यातले.
अरे बापरे, थांब म्हणा आता. तू दिसो म्हणा रस्त्याने नाही त्या भेजावर एखादी काडी मारीन ना, या नाचे गंगूबाई नको म्हणू. माझ्या घरातले सगळे शांती भंग करून टाकली ते. मायापुरीचं लग्न आहे महिनाभरांनी.
अक्षय, चला ना. तुम्ही म्हटलं मला गरम गरम पकोडे करा म्हणून. चला चला घरात तुम्ही. आलीच मी, दरवाजा बंद करून येतो. कोणते कोणते लोक घरात येत राहतात. चला तुम्ही बसा.
ये राणी लवकर.
पाहिलं पाहिलं गंगूबाई? राणी म्हणतात राणी.
थांब ना तू, तुझ्या बी सत्यानाश होईनच एक दिवस. एकेकाचा सत्यानाश करून राहिली ना तू. तुला सांगतो राणी, एक दिवस पाहिली भरतेच बरं, लक्षात ठेव तू.
जा ना आता घरी, जा जा घरी जा आता. एवढं तोंडावर पाडलं ना तरी उभीच काय तिचा. चल माझ्या घरातून.
थांबव तू आता, थांब. शांताबाईला सांगतो, इले चांगलं झोडपे दे म्हणतो शांताबाई. चप्पल चप्पल झोड म्हणतो इले.
तू काय झोडशील गंगूबाई म्हणा मले? चप्पल चप्पल नंतर तुले झोडतात सगळेजण, मोठे करून राहिली. चल अक्षयले पकोडे काढून द्या लागतात.
राणी ये ना.
आली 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 अक्षय. राणीचं रूप कुठे पाहिलं म्हणा अजून?
पाहिलं किती हरामखोर, मला ओळखायला मागापुढे करून राहिली. गंगूबाई कुठे गेलती हो गंगूबाई?
गंगूबाई काय झालं तुले?
सुषमा तुला काय सांगू, या राणी जेवढी हरामखोर आहे ना, नवऱ्यासमोर उलचिक नाही बदली. मी तर म्हणून तिले तर ती गेली की चांगलं तिच्या संग भांडण करतो, पण तिने मला ओळखलं बी नाही. सुषमा पाय ना.
गंगूबाई काय तिच्या घरी गेली तू? तुला तर माहित आहे कशी आहे ते तर. पाय ना आता माझ्या सुनीनंच तर लग्न करून दिलं माय बाई. माझ्या सुनीचा भाऊ आहे तू. गंगूबाई सांग आता मी काय करू?
मला सांगितलं कोण नाही मग त्या सुनीचा भाऊ आहे म्हणून? मला माहितच नाही सुषमा.
गंगूबाई काही वय पाय देऊ नको माय बाई, काही बरी नाही बरं. माझ्याच घरी भांडण लागते ना अजून. पहिले असं माझ्या पोरगा माझ्या सुनीले बरं नाही पाहत.
आई
काय झालं बबली?
इकडे या बरं, तुमचा पोरगा बाय काय म्हणते.
आली आली गंगूबाई, येतो मी. याची दोघांची बोलचाल झाली होती, काय म्हणतात काय नाही तर त्या घरीच येतो मग मी. हा मनीषा तब्येत चांगली आहे?
काही चांगली नाही आहे, बाळ गमवून बसली मनीषा. काय सांगू तुले, शांताबाईच्या घरी जातो ना मी आता. आणि तिच्या सुनीले म्हणतो झाली थंडी म्हणीन ती.
पाय बरं माय, काही वादावादी करायला पुरत नाही बरं गंगूबाई. लक्ष दे माय मनीषाच्या इकडे.
आता लक्ष देतो मी तिच्या इकडे. आता मग लय प्रेमाने घेतलं, दिवसात माय बाळ होते इले, किती स्वप्न पाहिले होते सुषमा माय. आता म्हटलं पुढं लग्न झालं की 7 महिना येते, 2-4 महिने गेले की मस्त कार्यक्रम करू, आजी होतो मी. पण सगळे स्वप्न धुळीस लावले मनीषानं, काहीच गरज नव्हती तिला जायची. आई
चल गंगूबाई येतो मी. बबली काय म्हणते बबली?
चल ना, शांताबाई म्हणतो ना, पाहिजे सुनीनं काय केलं म्हणजे माझ्या घरी.
मनीषाच्या घरी जायला लागते तब्येत पाहिली, पण हिंमत नाही होऊन राहिली माई. काय करू आता सांग? जाऊ दे, उद्या परवाच पाहतो मी आता.
शांताबाई आहे काय घरी? शांताबाई मीच आहे गंगूबाई, ये बाहेर ये शांताबाई.
कोण? बाय बाई, मनीषाला तर घरी आणलं वाटते. गंगूबाई ये ना, ये ना घरात ये ना.
काही लागी ठेवली नाही घरात याची, तूच बाहेर ये.
बाय बाई, गंगूबाई अशी कोण बोलून राहिली? गंगूबाई ये ना, ये ना घरात ये ना गंगूबाई. गंगूबाई काय झालं?
शांताबाई काय नाही झालं ते विचारतो. त्या सुनीनं माझ्या घराचा सुख चैन सगळं छिनून घेतलं. शांताबाई कुठे गेली तू इथून? दे आवाज तिले.
बाय बाई गंगूबाई काय झालं सांग ना.
मैसून त्या सुनीच्या ना बाळ गमून बसली, आमच्या घरातलं सगळं वातावरण खराब झालं शांताबाई.
अहो माय बाई, मनीषाचं नाही राहिलं काय बाळ?
शांताबाई एवढं मोठं झाल्यावर कसं काय राहीन सांगतोस? मैसून लवलवू परेशान झाली कालपासून.
काय करू आता सांग गंगूबाई, मी काय करू आता?
त्या सुनीले बोला पहिले.
मैसूर माझ्या घरी नाही ना माय, ती तिच्या मायच्या घरी आहे.
मला माहिती नाही शांताबाई, मी म्हणतो तुझ्याच घरी आहे.
अहो बाय, मनीषाचं बाळ गेलं वाटते. अरे देवा, कोण असं केलं रे बापा. गंगूबाई गंगूबाई.